बावताली बघत जावा जरा.
किती वाजलेत?
किती वाजलेत?
अर्धा तास तर तुम्ही इथंच बसवलं.
मी त्याला बंटीला आणाय गेलतो.
हा, घरी आलो तो न्यायला.
तुम्ही जेवून हे करून सगळं आवरून आले का घरचं?
घरी आलतो.
हा, भांडे बिंडे घासून सगळं आलो आम्ही.
तुम्ही भांडे पण घासता काय?
आता काय करता?
होय.
हा?
ती लागले का घास?
मग ते बी घास लागले, बायको बी घासाय होती.
होते.
तू काय राखा नव्हता काय? काही कसं काय सांगतो? आणाय आलतो इथपर्यंत ठीक होतं ना तू.
ती गाडी घास होती ना मग.
कोण?
ही की बायको भांडी घासत होती.
असं कसं? ती घासते ती त्यांना आणायचं होतं का?
मग तिला भांडी हा, मग तिला घेऊन यायचं सोबत.
बरं, आणलंय आपण त्यांना सोबत. मग आता मला एक सांग, तू मोबाईलमध्ये आम्ही येडा आणलाय दोघांनी.
बरं, तिकडे गेलो आम्ही.
येडा आणून तू या शेजारून गेलो तरी तुला मिळणार नाही म्हणलं, इतकं मोबाईल होतं गुंगा हवा का?
मग मी काय करू आता?
झोपल्यावर बी तिचा प्रॉब्लेम ते होय बरं का तिला.
इथं गाड्या पण दाट येत नाहीत, गाड्या मोजल्या असत्या.
झोपल्यावर भाव जळत नाही ना झोपल्यावर.
तसलं नाही, तिला उचलून जरी एखाद्या बाज अशी समजा असं झोपलं ना कुठं नेऊन ठेवलं तरी तिला कळायचं नाही की ती कुठं आहे काय आहे.
जर हळूच बाजू चालली ना, इकडून दोन जण, इकडून दोन जण,
तरी कळायचं नाही.
चेहरा दाखवून.
कळणार नाही.
होय, तुम्हाला आणलंय ना आता इतक्या लांब.
हा.
आणल्यानंतर मग भांडे घासायला तुम्हाला तर मिळलं नाही. ते किती वेळ उभा राहतोय गाडीपाशी मी? ते सांगायचं काम आहे का नाही?
लय वेळ उभं
त्याला मी काय म्हणलं होतं?
सांगितलंच नाही मला.
काय सांगितलंच नाही ना?
नाही, जायचंय म्हणून.
काय म्हणला तो?
मला जायचं.
तुम्ही बाहेर आले, आम्हाला दोघाला बघितलं ना गाडीपाशी?
हा.
नाही तर काजललाच बघितलं होतं ना आधी.
हा.
तू एकटीच कसं काय तशी करू शकते?
कशी?
हा?
काय केलंय मी इथं?
तू फोन करायचा ना अर्धा तास नाही.
अहो, एक मिनिट सांग, मी इथं रोडला थांबले.
सर, 10:30 वाजता तर इथं एक माणूस माग रोड एकही माणूस नाही बरं का, आणि ह्या रोडला एकही माणूस नाही, आणि मग तुला आजूबाजूला विचारायचं काम आहे का नाही?
काय मी म्हणलं येते ना, काय माणूस पुढे गेला की त्याला फोन लावायला चालू करायचं बरं नाही ते.
एखादं कुत्रं आलं, काय झालं, मग काय करायचं?
कुत्रा आलं की काय ते याच्यावरून डिवायडरवरून.
काय बोलते तू?
पळता येईन का कुत्रा आल्यावर?
कुत्रा आले माग पळता येईन. बरं, भांडे इतकं लेट का? भांडे उद्या नाही का सकाळ घासायचं? नाही तर लय लेट झालं तर पण
आताच.
नाही जुरळ झुरळ बिळळ येत नाही का मग?
याचं ऐकायचं की एवढं चुरळण ती यायची आणि लगेच तू आता हॉटेलमधले घासतो म्हणून वेगळं आहे तुझं, पण हे घरचं ठीक आहे ना, झाकून ठेवायची, पाणी ओतून ठेवायची, काहीतरी करायचं ना.
हा मग. नाही.
तू तसंच करते का?
कसं?
भांडी धुवून चकाचक करून येते का गेल्यावर पण जमतं?
कसं पण.
बघ, हे असं असं माणूस लागते, सवडीनुसार केलं पाहिजे, सवडीनुसार आहे का नाही?
जावा असं जेव्हा टाइम भेटन तेव्हा.
बरं मला काय हा
नाही, इथंच नाही, इथंच नाही, आमच्या टाकळीला घरी पण तसंच आहे. मग आम्ही कधी कधी जर सकाळी शूटिंग असन, लय लवकर उठायचं असन तर आम्ही संध्याकाळी भांडे घासून झोपतो. नाही तर संध्याकाळी जेवण झालं ना, तिथं जायचं, सगळं भांडे एकदा चांगल्या पाण्याने हे करायचे, एका घमेल्यात भरायचे, वरून झाकण ठेवायचं, सकाळ घासायचे भांडे गरम
त्याचं काय
कळलं का?
पाण्याने.
कळलं का?
हिवाळ्यात तर सर्रास गरम पाण्याने सकाळी भांडे घासतो आम्ही.
बरं आता उद्या ना तू किती वाजता उठते?
7 वाजता.
आम्ही गेला ना 6 वाजता उठवायचा.
हा.
आणि तसं बी सहा उठत
आणि त्याचा मोबाईल तिला लॉजिकच कळलं नाही. ही 7 वाजता उठलं तिचा.
तसं पण 6 वाजता उठतच मी.
होय, मी डॉक्टरला आज म्हणायला पाहिजे होते, डायलॉग कसं झाला, गोळी दिली मग ही झोपले ते नंतर खायची, उठायची आधी खायची.
तिला आताशी कळलं म्हणजे 7 वाजता मी उठले, 6 वाजता कसं उठणार आहे का नाही?
झोप येत खायची.
पण मला काय म्हणायचं, उठ डोळा काय काय ना नुसतं पडून राहायचं सवय असते, तसं काय तसं बी असतं ना, जागता येत असेल ना आधी.
हा हा हा, येते.
मग उठलं की याला उठवायचं, फोन करायला लावायचं. काय होतं, ह्याचा मोबाईल नाही लागला की लावावं लागतं मम्मीला.
आणि ना नवऱ्यांची वजन कमी व्हायची असेल ना तर बायकांनाच आधी काळजी घ्यावी लागते.
हा.
तर वजन आमची गायत्री किती तळतळ करते समाजाची जिमला जात नाहीत म्हणून ती म्हणते काही पण कारण सांगतात ती मला.
लय लय नाही वजन एवढं बी नाही बाबा, ते उभा राहतो एकदा.
हा.
हां एकदम त्याची हाईट तेवढी, त्याच्यामुळे ती सुटेबल आहे.
काय नाही वाटत, हाईटमुळे वजन नाही वाटत ते.
हा हाईटमुळे तसं आहे ते. आता तुम्हाला वजन वाढवण्याची गरज आहे. हां, आणि तुला असंच राहण्याची गरज आहे. ह्याच्यापेक्षा अर्धा इकडं काटा असा ढाळा नाही पाहिजे अजिबात.
56 वजन झालं होतं माझं मध्ये, तरी पण वाटत नव्हतं.
हां हां तेच ना,
जाऊ दे.
चालायचंच.
हाड
ते डबल हाडाचे नाहीत तुम्ही, ते काय बोलते त्याला, असे मजबूत आहेत.
डबल नाही, डबल हाडाचे वेगळेच असतात माणसं, डबल हाडाचे एकदमच
पावसाने बघ बेडकांचं.
डबल हाडी कोणी ते नाही का, अनुष्का शेट्टी, आपली पूनम, हे असे ऋषी, ह्याला म्हणा डबल हाड.
हा ऋषी हे शेव बी त्यात थोडा येतोय बरं का.
येतोय.
हा हा तुला काय लय असं मेहनत करून तू तेवढा नाही झालेला, तू असाच झालेला आहे
उलसा उलसा. हे मेहनत करून नाही अजिबात.
हे असली माणसं आहे ना, एक चपाती खाल्ली तरी अशीच दिसतात.
हवा प्यायल्यासारखे.
मी जेवतो 4 वाजता.
4 आणि 5 वाजता जेवते.
बघितलं का?
आणि ती बी 1:30 2 चपाती खातो बघ.
आणि घरचं खातो का ते हॉटेलचं खातो?
घरचं.
खातो ना.
हा.
तो हवा प्यायला तरी असं राशीन म्हणायचं.
मी पाहते ना रोज त्यांना, तिथं बसते टेबलवर डबा बिबा खोलून चालू होत.
काय
मोबाईल बघत.
असतं असतं. पण
1:30 2 वाजता जेवायचे, 4 वाजता पार.
पण त्याला स्पीड लई. कांदा ती मी टोमॅटो खतरनाक कापतो.
हा.
ते शिकवलं का?
कोण? हा.
टेक्निक टेक्निक शिकवलं का?
हा हा. टेक्निक काय असते तुम्हाला उद्या शिकवीन मी ब्लॉगवर.
ही घरी आले मला वाटत नाही यांची कांद्यावर आणि टोमॅटोवर चर्चा होत असेल काय म्हणून.
नाही ना?
हा.
हम्म.
भांडण.
या तर लय बोलत पण नाही तर.
हा नाही, घरी बोलता का हो त्याला?
एकटे असल्यावरच बोलते.
नाही नाही, असं भांडणासारखं नाही ना?
जास्त
नाही.
तसं नाही, आता आपण कसं कुणी येऊ समोर
नाही नाही.
हां हा अनोळखी असू नसू.
आपलं बडबड चालूच असते नॉन स्टॉप. सासरे येऊ पुढं कुणी येऊ. आता त्या दिवशी मामा होते, विठ्ठल मामा होते, सगळ्यांपाशी बडबड.
हां हां अण्णा बसले.
तसं त्यांचं नाही वाटत, म्हणजे ते शांत येतात.
हा बरं चालायचं.
तसं नाही. ते घाबरते घरच्यांसमोर बोलायला.
कोण?
हे काही.
बरं चला, लेट होते.
हा.
चला तुम्हाला सोडून आम्ही परत येतो जातो.
चालतंय चला.
उठा.
कुत्रे आलेत कुत्रे,
हा त्याच्यामुळंच मी तुला सांगितलं होतं.
सकाळी यायची लवकर.
गाडी आली मागून.
सकाळची उठायची लवकर. व्यायामाला जायची.
हा हा अलाराम लावून ठेव.
हा.
कोंबडा कोंबडा कोकायला आवाज येतो की ते?
येतो काही तर येतो.
येतो ना?
हा.
एक मला झोपायचं.